महाड तालुक्यातील जिते टेमघर या गावी लहान बालकावर लैंगिक शोषण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बालक हा अल्पवयीन आहे ही माहिती असून सुद्धा त्याच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करण्याचा आरोपीचा प्रयत्न होता. त्यामुळे संबंधित आरोपी विरोधात महाड MIDC police Thane येथे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक राठोड असे आरोपीचे नाव असून आरोपी सध्या फरार आहे. महाड MIDC police त्याचा शोध घेत आहे. सुरुवातीला आरोपी हा संपूर्ण घटनेची टाळाटाळ करत होता, परंतु CCTV footage समोर आल्यानंतर मोठा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि त्यामुळे आरोपीवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. महाड MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक पांडुरंग शास्त्री करीत आहेत.